ठाकरे सेनेच्या शहर प्रमुखांचे अपहरण प्रकरणी सात आरोपींना पोलिसांनी केली अटक फायनान्सच्या अपहरण झाल्याची माहिती ठाकरे गटाचे शिवसेना शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांचं काही अज्ञातांनी काल रात्री नऊ वाजता अपहरण केलं होत या घटनेला आता वेगळंच वळण लागलं आहे गौरव कोटगिरे यांचं अपहरण वाहने खरेदी विक्री फायनान्सच्या व्यवहारातून करण्यात आल्याच पोलीस तपासात समोर आलं आहे दरम्यान या अपहरणातील सात आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे हे सर्व आरोपी गंभीर गुन्ह्यातील रेकॉर्ड वर असलेले आरोपी असल्याची माहिती पोलिसांनी दिली हात मध्ये पण जवळ एक गराज मध्ये त्याचे काय वेळ होतात आणि तिकडे काही लोक येऊन एक टाका सफारी त्याच्यावर येऊन त्यांचे फोर्सफुली अपहरण करून घेऊन गेलेला आहे तसेच आम्ही आणि आमचे डीवाय एस पी दोन्ही पोहचण्यास इकडे चंदा सिंग पेट्रोल पंप जवळ आणि त्यांना घेऊन आलेला तो हा एक ब्रीफली घटनाक्रम होता कालचा आणि त्यामध्ये आम्ही रात्रीच गुन्हा दाखल केलेला आहे मध्ये आणि नवीन कलम मध्ये कलम वन फोर्टी वन वन फिफ्टी टू थ्री फिफ्टी वन थ्री थ्री फिफ्टी टू एस बिकॉज ऑफ हार्ड वर्क आणि किती वेळामध्ये आरोपीला अटक करण्यात आले किती आरोपी नेमका उद्देश uh, काल दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी uh, अंदाजे रात्री नऊ ते साडे नऊच्या दरम्यान मान्य एस पी साहेबांना तसेच uh, ॲडिशनल सर यांना सर्वांना बाफना बाफणा येथे एक गॅरेजवर यातील फिर्यादी कोडगिरे यांना काही इस्माने गाडीत घालून त्यांचं किडनॅप केलेलं आहे त्यांचं अपहरण केले आहे अशी साहेबांना माहिती मिळाली त्यावरून साहेब स्वतः आणि तसेच एल सी बीची टीम ऍडिशनल सर डी वाय एस पी साहेब तसेच इतवाऱ्याची पोलीस स्टेशनची सर्व टीम हे सर्व घटनास्थळी हजर झाले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी या घटनेची माहिती घेतली आणि ह्या घटनेमागे जे प्रकार घडलेले आहे आणि कोण आहे या सर्वांची माहिती घेऊन सर्व टीम साहेबांच्या आदेशाने सर्व टीम रवाना झाले आणि त्यावरून आम्ही सर्वांनी माहिती घेतली तर थोड्या वेळाने यातील फिर्यादी जो कोटगिरी आहेत ज्यांना चंद्र सिंग कॉर्नरला सोडण्यात आले अशी माहिती मिळाली त्यावरून इतवारचे पोलीस स्टेशनचे पी आय साहेब तसे साहेब त्यांना जाऊन फिर्यादीला घेऊन आले आणि त्यांना विचारपूस केली असता त्यांनी जी तक्रार दिली त्यावरून आम्ही अज्ञात इस्मावर इतवारा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यानंतर सदर गुन्ह्यातली जे आरोपी आहेत तर त्यासंबंधी आम्ही एल सी जे टीम तीन टीम होते त्यांनी त्या प्रकरणाचा जो घटना घडली अपहण झालेले आहे त्यासंबंधी त्यांनी माहिती घेतली असता तर यातील नमूद जे आरोपी आहेत सात जे आरोपी आहेत त्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली ती गोपनीय माहिती मिळाली त्यावरून आम्ही मारताळा या ठिकाणी जर गेले असतात त्यावेळेस तिथं आपल्याला या गुन्ह्यात जी वापरलेली फोर व्हीलर आहे तसेच त्यांनी जे गुन्ह्यामध्ये धाक दाखवण्यासाठी जे खंजर वापरले आहे तसेच सात आरोपी हे सर्व मिळून आले आम्ही त्याप्रमाणे त्यांना अटक ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांना विचारपूस केली असता यातील जो फिर्यादी आहे त्यांचं फो चार चाकी वाहनाचे खरेदी विक्रीचा व्यवसाय आणि तो अगोदर फायनान्सचा पण व्यवसाय करत होता तर याच संदर्भात त्यांचं काही घेण्या देण्यावरून वाद झालो होतं आणि ते काहीतरी मोठी गाडी फोर व्हीलर ते विकत घेणार होता यातील जे आरोपी आहेत वि त्यांच्यावरून त्याचा वाद झाला होता आणि त्यांच्यासाठी त्यांनी जे किडनॅप केल्याचं प्रथम हे सध्या दिसून येते राजकीय सध्या तर फिर्यादीला आपण काल पण विचारलं होतं पण सध्या त्याच्यात अँगल अजून काही दिसत नाही पण त्या दिशेनं पण तपास चालू आहे कालच्या घटनेच्या अगोदर झालेले होते होतेच व्यवहार झाले नाही आरोपीच्या आरोपीच्या म्हणण्याचं असं आहे की त्याच्या अगोदर पण त्यांचे व्यवहार झाले होते पण ह्या ज्या घटने आहे ह्या घटनेमध्ये आरोपीनं ज्या फिर्यादीला आपण त्या त्यांनी जे किडनॅप केले आहे त्यावेळेस त्यांनी स्वतः काही बोललेलं नाही तो इतर दोन लोकांनी त्यांच्याशी संपर्क साधलेले आहेत त्यामुळं आरोपीला तो त्यात रात्री ओळखू शकले नाही